नमस्कार मित्रांनो, ही मैत्री विचारांची ग्रुप संचलित सरपंचाची शेतीवाडी यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. बारामती प्रदर्शन दौरा दोन हजार चोवीस या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत बारामतीच्या दिशेने. माझ्याबरोबर सतीश भाऊ, गणेश भाऊ, दत्तात्रय सुंबे साहेब आम्हाला रस्त्यात भेटलेले आहेत, सोपान भाऊ, सकारी भाऊ व सर्व मित्रपरिवार. त्यानंतर आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या ही मैत्री विचाराची या क्लब हाऊस ग्रुपची ज्यांनी स्थापना केली असे वाडा मालक भेटले. त्यानंतर आम्ही पोचलेलो आहोत प्रदर्शनस्थळी बारामती या ठिकाणी आणि बारामती दौऱ्याचं हे प्रमुख आकर्षण आहे. आम्ही तिकीट बॉक्सवर गेलेलो आहोत, त्या ठिकाणी देवेंद्र पाटील आम्हाला भेटले. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर काशीनाथ भाऊ हांडे व त्यांचा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी या कृषी प्रदर्शनासाठी असणारे फॉर्म काशीनाथ भाऊंनी भरलेले आहेत. दत्तात्रय सुंबे, देवेंद्र पाटील यांनी त्यांना मदत केलेली आहे आणि सर्वच शेतकरी बांधवांचे फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी सर्व फॉर्म घेऊन तिकीट बॉक्सवरती ते जमा केले आणि त्या ठिकाणी गेट पास घेतल्यानंतर आम्ही सर्वजण आत जाण्यासाठी गेटच्या दिशेने निघालो. त्या ठिकाणी आधीच आमची प्रतीक्षा करीत असणारे सूरजदादा देशमुख व त्यांचा सर्व मित्रपरिवार आमच्या स्वागतासाठी सज्ज होते आणि सर्व मित्रपरिवार एकत्र झाल्यानंतर ही मैत्री विचारांची शेतकरी ग्रुपचे सर्व सदस्य एकमेकांच्या परिचय करून घेताना या ठिकाणी सूरजदादांनी सर्वांना एकत्र केलं आणि आम्ही सर्वजण मिळून प्रदर्शन पाहण्यासाठी प्रवेशद्वाराकडं प्रस्थान करत आहोत. त्या ठिकाणी सूरजदादा सर्व त्यांचा मित्रपरिवार आम्ही गेटने आत प्रवेश केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं प्रदर्शन पाहण्यास सर्वजण उत्सुक असणारे ही मैत्री विचाराची शेतकरी ग्रुपचे सदस्य आतमध्ये प्रवेशकर्ते झालेले आहेत. त्यानंतर आम्ही प्रथम स्टॉलवरती भेट दिली. ए I technology हे या प्रदर्शनचं प्रमुख आकर्षण होतं मित्रांनो. आणि या ठिकाणी ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात कशा पद्धतीने क्रांती घडू शकते याचे प्रात्यक्षिक बघायला मिळाले. त्याचबरोबर त्या ए आय टेक्नॉलॉजीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करून आपल्या ही मैत्री विचारांची क्लब हाऊस ग्रुपवरती त्यांना लेक्चर देण्यासाठी आम्ही निमंत्रित केलेलं आहे. त्यासाठी आपण निमंत्रण पत्रिका त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सुपूर्द केलेली आहे. सूरजदादा हे माझ्याबरोबर त्या अधिकाऱ्यांशी चर्चा करताना आपण पाहत आहोत. आणि त्यानंतर निमंत्रण पत्रिका घेऊन त्यांनी आपला कॉन्टॅक्ट नंबर आम्हाला दिला. अशा पद्धतीने ही मैत्री विचारांची शेतकरी ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी ही निमंत्रण पत्रिका. त्यानंतर पुढे गेल्यानंतर शेततळ्यामध्ये कुक्कुटपालन व मत्स्यपालन हा एक डेमो प्लॉट आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्यानंतर ड्रोनची ड्रोनच्याद्वारे शेतात होणारी फवारणी या टेक्नॉलॉजीचा आम्ही समजून घेतली व त्या ठिकाणी प्रात्यक्षिक आम्हाला दाखवण्यात आलं. त्या ड्रोनच्या साहाय्याने आपल्या शेतातील कुठल्याही पिकावरती अतिशय चांगल्या पद्धतीने स्प्रे केला जातो, त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी आम्हाला दाखवण्यात आलं. याही ठिकाणी आम्ही आपली निमंत्रण पत्रिका देऊन पुढं जे विविध पिकांच्या नवीन व्हरायटी व डेमो प्लॉट केलेले होते ते पाहण्यासाठी आम्ही पुढं मार्गाक्रमण केलेलं आहे. या ठिकाणी या सर्व परदेशी भाज्या आपण पाहतात, अतिशय सुंदर पद्धतीने डेमो प्लॉट या ठिकाणी केलेले आहेत आणि अतिशय चांगल्या क्वालिटीच्या भाज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये बारामतीसारख्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाल्या. त्यानंतर मिरच्यांची नवीन व्हरायटी, त्याचबरोबर <clears throat> आपण पाहू शकता या परदेशी भाज्या, त्याबद्दल सूरजदादा सर्व माहिती घेताना त्यांचा सर्व मित्रपरिवार, ही मैत्री विचाराच्या ग्रुपचे सर्व शेतकरी बांधव यांनी या टेक्नॉलॉजीबद्दल समजून घेतलेलं आहे आणि अतिशय बारीक सारीक गोष्टी या ठिकाणी विचारून आम्ही पुढील दिशेला मार्गक्रमण केलेलं आहे.
गणेश भाऊ अतिशय बारकाईने पिकाची पाहणी करताना आपल्याला दिसत आहेत. वॉटर मॅनेजमेंट हे ए आय टेक्नॉलॉजीवर आधारित असणारं एक उपकरण या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालं आणि त्याची माहिती आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. अतिशय नाविन्यपूर्ण असं हे बारामतीचं प्रदर्शन आणि यामध्ये असणारी नवीन नवीन शेतीतील टेक्नॉलॉजी देवेंद्र भाऊंनी या ठिकाणी या टेक्नॉलॉजीची माहिती देण्यासाठी आपल्या ग्रुपवर या मार्गदर्शकांना निमंत्रित केलेलं आहे. आपण पाहू शकता अशा पद्धतीचे उपकरणं या प्रदर्शनमध्ये आम्हाला बघायला भेटली. मिरचीचे प्लॉट मित्रांनो अतिशय सुंदर होते. स्ट्रॉबेरीचेही प्लॉट या ठिकाणी आम्हाला बघायला मिळाले. नवनवीन प्रयोग करून घेतलेले हे स्ट्रॉबेरीचे प्लॉट होते. अतिशय चांगल्या पद्धतीने स्ट्रॉबेरी त्या झाडांना त्या ठिकाणी आम्हाला दिसून आली. त्यानंतर <clears throat> पुढील डेमो प्लॉट पाहण्यासाठी आम्ही पुढे मार्गक्रमण केलेलं आहे. या ठिकाणी अनेक प्रकारच्या नवनवीन व्हरायट्या आम्हाला बघायला मिळाल्या. नवनवीन पद्धतीने केलेली मंडप व्यवस्था पिकासाठी अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन या प्रदर्शनमध्ये केलेलं आम्हाला आढळून आलं. हे डांगर भोपळ्यासाठी केलेली ही मंडप व्यवस्था आणि त्या ठिकाणी आलेले हे डांगर भोपळे आपल्याला दिसत असतील. प्रथमच अशी मंडपावरती डांगर भोपळ्याची लागवड आम्हाला या ठिकाणी बघायला भेटली. त्यानंतर टोमॅटोच्या पिकाची माहिती घेतली आणि एक नवीन माहिती या ठिकाणी आम्हाला मिळाली. ग्राफ्टिंग पद्धतीने खाली बटाटे आणि वरती टोमॅटो मित्रांनो या ठिकाणी हे झाड आपल्याला दिसत आहे. वरती टोमॅटो आहेत, खाली मातीमध्ये बटाटे आहेत. अशा पद्धतीने नवनवीन पिकं हे चेरी टोमॅटो आणि अनेक नवीन टोमॅटोच्या व्हरायट्या या प्रदर्शनमध्ये बघायला मिळाल्या. अतिशय डोक्यापेक्षाही उंच असणारे हे टोमॅटोचे झाडं पूर्णपणे टोमॅटोने लगडलेली होती मित्रांनो.
ही मैत्री विचाराचे शेतकरी बांधवही अशाच पद्धतीने आपल्या शेतामध्ये चैतन्य पाटील असतील, विलेशदादा नागमोठे असतील, त्याचबरोबर नव्यानेच प्रथमच नंदुभाऊ पवार यांनी टोमॅटो शेतीचा प्रयोग केलेला आहे. असे आपले हे ही मैत्री विचारांची शेतकरी ग्रुपचे सदस्य गणेशदादा, दत्तात्रय भाऊ सुंबे बारीक सारीक माहिती त्या मार्गदर्शकांना विचारत होते. कारल्याचा डेमो प्लॉट पाहून आम्ही पुढे मार्गक्रमण केलेलं आहे दुसऱ्या दालनामध्ये. त्या ठिकाणी जात असताना आम्हाला नवीन पद्धतीने लागवड केलेली विविध वेलवर्गीय पिकांची या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो आपल्याला. दोडका, गिलके, भोपळा सर्व एकत्र पद्धतीने या ठिकाणी लागवड केलेले डेमो प्लॉट आम्हाला बघायला मिळाले. कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं होतं आणि या प्रदर्शनमध्ये हा देहात कृषीग्रामचा स्टॉल, देहातने सुद्धा आता शेती क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे. देवेंद्र भाऊ आणि आम्ही देहातच्या स्टॉलला भेट देऊन त्या अधिकाऱ्यांनाही आपल्या ग्रुपवरती मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित केलेलं आहे. तिथून पुढे निघाल्यानंतर मित्रांनो आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने शेडनेटमध्ये केलेले फुलांची पिकं असतील हे सर्व पाहणी करून सर्व शेतकरी थकलेले आहेत आणि कुठंतरी विसावा घेण्यासाठी आम्ही जागा शोधत होतो. तर आमचं नशीब काय बलवंतर मित्रांनो, आपल्या हक्काचं असणारा बायोमीचा स्टॉल या ठिकाणी आम्हाला भेटला आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी विसावलेलो आहोत. विश्रांती घेत असताना अचानक सुखद धक्का या ठिकाणी आम्हाला मिळाला, तो म्हणजे भारत सरांनी त्यांच्या सहकारी मित्राला आम्हाला पाण्याची व्यवस्था करण्याची फोनवरतीच त्यांनी सूचना केली आणि त्या ठिकाणी आम्हाला पाण्याचा जार अगदी योग्य वेळी मिळाला. सर्व ही मैत्री विचाराच्या ग्रुपचे शेतकरी मित्र पाणी पिऊन बघा कसे निवांत विश्रांती घेत आहेत. खरं तर मित्रांनो, सुखदुःखामध्ये सामील होणारे बायोमी हे प्रत्येक ही मैत्री विचाराच्या ग्रुपच्या शेतकऱ्याचं एक आदरस्थान आहे आणि मी प्रफुल्ल घाडगे सरांना मनापासून धन्यवाद देतो की शेतीमध्ये नवीन क्रांती करण्याचं काम ते करत आहेत. त्यांच्या या कार्यास मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या सरपंचाची शेतीवाडी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. या ठिकाणी उर्वरित भाग बारामती दौरा पुढील भाग रविवारी सकाळी आठ वाजता प्रसारित होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. आपल्या ही मैत्री विचारांची क्लब हाऊस ग्रुपला सामील होण्यासाठी पुढील दिलेल्या सूचनांचं आपण पालन करावं आणि क्लब हाऊसला जॉईंट व्हावं.